अध्यक्ष महोदय, गुटखा आणि अंमली पदार्थाची विक्री शाळांच्या सभोवतालच्या टपऱ्यांवरती सर्रासपणानं होणं याच्या तक्रारी सरसकट महाराष्ट्र राज्यामधून आहेत. पण अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये जे उत्तर दिलेलं आहे की त्याच्यामध्ये या शाळा आणि महाविद्यालयाच्या शंभर मीटर परिसरामध्ये गुटखा, तंबाखू, सिगरेट विक्री करणाऱ्या पानटपऱ्या, जनरल स्टोअर, किराणा दुकान यांचं अतिक्रमण काढण्याकरता स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, नगरपालिका, महापालिका यांच्यासोबत पोलीस ठाणे प्रभारी यांनी पत्रव्यवहार करावा आणि संयुक्त कारवाई पथकं नियुक्त करण्यात आलेली आहेत असं उत्तरात म्हटलंय. अध्यक्ष महोदय, अशी पथकं नियुक्त करण्यात आलेली असली तर लोकप्रतिनिधींना अजूनपर्यंत त्याची माहिती मिळालेली नाही. त्यामुळे प्रत्यक्षरित्या या आदेश जर झाला असेल तर त्याची अंमलबजावणी कधी होणार, किती कालावधीमध्ये असं पथक नियुक्त केलं जाणार आहे आणि असं पथक नियुक्त केल्याचे नाव, नंबर यांच्या संदर्भातली माहिती त्या त्या शाळा महाविद्यालयांच्या परिसरामध्ये लावण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. मग जसं माहिती अधिकाराचे फलक लागलेले असतात तसं या फलक, त्याचे सदस्य, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स, जिथे तक्रार केली पाहिजे असे नंबर्स, असे फलक त्या शाळांच्या परिसरामध्ये लावले जाणार का? आणि जर यानंतर तक्रार केल्यानंतर देखील अशी पानटपरी किंवा असा आस्थापना जर हटवली जाणार नसेल तर या पथकाला जबाबदार धरलं पाहिजे अध्यक्ष महोदय, आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत असे.
ठीक आहे, ठीक आहे, उत्तर.